पालकमंत्री गणेश नाईक यांनी प्रत्यक्ष जागेवर जाऊन केली भात आणि चिकू पिकांच्या नुकसानीची पाहणी परत शासनाकडून मदतीचा हात. शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असून शेतकरी यांना शासन सर्वतोपरी मदत करेल, असे प्रतिपादन वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी केले. सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस झालेल्या अतिवृष्टीमुळे डहाणू आणि तलासरी तालुक्यातील शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. विशेषतः भात पीक कापणीसाठी तयार असतानाच झालेल्या मुसळधार पावसामुळे पीक आडवे पडले असून ओलाव्यामुळे भाताला मोड आले आहेत. या पार्श्वभूमीवर नुकतेच वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक, खासदार डॉक्टर हेमंत सवरा, आमदार राजेंद्र गावित यांनी डहाणू तालुक्यातील विविध शेतांमध्ये जाऊन थेट पाहणी केली. या पाहणी दौऱ्यात जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी निलेश भागेश्वर, डहाणू तहसीलदार सुनील कोळी, तलासरी तहसीलदार अमोल पाठक, गटविकास अधिकारी पल्लवी सस्ते, उपविभागीय कृषी अधिकारी तरुणकुमार वैती आणि तालुका कृषी अधिकारी अनिल नरगुलवार तसेच जिल्ह्यातील अधिकारी आणि शेतकरी उपस्थित होते. पालकमंत्री गणेश नाईक यांनी स्थानिक नागरिक व शेतक यांशी संवाद साधला व आपदग्रस्त यांना शासकीय मदत देण्याबाबत आश्वस्त केले. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.